देशातील संविधान, न्यायव्यवस्था आणि लोकशाही मूल्यांवर वाढत चाललेल्या हल्ल्यांविरोधात कोल्हापूरमध्ये लोकशाही आणि संविधानप्रेमींनी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. ऐतिहासिक बिंदू चौकातून सुरू झालेला हा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी नागरिकांनी सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्या संदर्भातील कथित हल्ला प्रयत्न प्रकरणी देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी केली. देशातील संविधान, न्यायव्यवस्था आणि लोकशाही मूल्यांवर होत असलेल्या हल्ल्यांविरोधात सोमवारी कोल्हापूर आणि पश्चिम महाराष्ट्रातील हजारो नागरिक रस्त्यावर उतरले. ऐतिहासिक बिंदू चौकातून निघालेला हा मोर्चा दसरा चौक मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचला. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे यांना निवेदन देण्यात आलं. या निवेदनात सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश भूषण गवई यांच्यावर याचिकाकर्ता राकेश किशोर तिवारी या वकिलानं केलेल्या कथित हल्ला प्रयत्नाची कठोर नोंद घेऊन त्या वकिलावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी करण्यात आली आहे. मोर्चेकऱ्यांनी सांगितलं की संविधान, लोकशाही आणि न्यायव्यवस्थेचा अपमान हा देशद्रोहा समान आहे. देशात प्रतिगामी आणि धर्माधिष्ठित विचारसरणी संविधानिक मूल्यांना विरोध करत असून यामुळे सामाजिक सलोखा आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य धोक्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. तसंच जनसुरक्षा विधेयकासारख्या कायद्यांचा वापर सरकारविरोधी आवाज दाबण्यासाठी केला जात असल्याचंही यावेळी निदर्शनाला आणून देण्यात आलं. देशद्रोही वकिलावर गुन्हा दाखल करावा, संविधान विरोधी प्रवृत्तीवर कठोर कारवाई करावी, शिक्षणाचं राष्ट्रीयकरण करावं, अभिव्यक्ती स्वातंत्र्य अबाधित ठेवावं, धर्माधिष्ठित राजकारणावर बंदी आणावी आणि संविधान अभ्यास सर्व शिक्षण पातळ्यांवर अनिवार्य करावा अशा प्रमुख मागण्या यावेळी करण्यात आल्या. या आंदोलनात doctor Nandkumar Gondhali, Rupatai Vaydande, Balasaheb Bhosale, T S Kamble, Vidyadhar Kamble, Niwas Sadolikar, Abraham Avale, Somnath Ghoderao, Suresh Savardekar, comrade Raghunath Kamble यांच्यासह हजारो नागरिक सहभागी झाले.